Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण कैरीचं लोणचं बनवणार आहोत. तर त्यासाठी ह्या दोन किलो मी कैऱ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे कापून वगैरे आणलेल्या आहेत. त्यासाठी मी एक मोठा चमच हळद घेतलेले आहे आणि दोन च मोठे चमच मीठ घेतलेले आहे. तर ह्या कैरीना कैरींच्या फोडीना आपण ते लावून घ्यायचं पहिले. पहिली स्टेप आहे ही लोणच्याची. तर हळद घालते मी पहिले. या चम्मचच्या सहाय्याने मी घेतलेलं आहे साहित्य. हा मोठा चम्मच आहे घरातला. हे दोन चम्मच मीठ घेतलेले आहे. तर सगळं मीठ घालूया. या सगळ्या फोडीना आपण ते नीट चोळून घ्यायचं आहे, वर खाली करून असं असं करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक फोडीला ते लागेल हळद आणि मीठ. आणि अशा फोडी करून आणल्या की पाणी वगैरे लावायचं नाही, पाण्याने धुवायचं वगैरे नाही. अख्खे आंबे असताना धुवून घ्यायचे आणि असे तुकडे करून आणले की अजिबात पाणी लावायचं नाही. फक्त हळद आणि मीठ लावून ठेवायचं आहे आपल्याला रात्रभर. म्हणजे रात्री आपण जर मीठ लावून ठेवला तर उद्या सकाळी आपण ते चाळणीमध्ये आपण काढून ठेवूया फोडी. तर सगळ्या फोडींना आपल्या लावून झालेलं आहे हळद आणि मीठ. आता आपण ते झाकून ठेवूया. आता एक फोडी सात ते आठ तास तरी मिठामध्ये आणि हळदीमध्ये राहायला पाहिजे. मग रात्रीची प्रोसेस करायची किंवा सकाळी केलं तर संध्याकाळपर्यंत आपल्या हळद आणि मीठ चांगलं लागला जाते त्याला. आता मी झाकून ठेवते. आता सकाळी आपण दुसरी प्रोसेस करूया. आता दुसऱ्या दिवशी सात ते आठ तास झालेले आहेत. आपल्या आंब्याच्या फोडींना चांगला मीठ आणि हळद चांगलं लाव लागलेलं आहे. हे बघा पाणी सुटलेलं आहे मिठाचं आणि हळदीचं. तर या फोडी आता आपण या चाळणीमध्ये काढायच्या आहेत, निथरवत ठेवायच्या आहेत. म्हणजे सगळं पाणी गळून जाईल खाली, निथळेल. नंतर ते आपण स्वच्छ अशा कपड्यावर पसरवून सुकवून घ्यायचे आहेत थोड्या पाणी निथळल्यावर. आता माझी स्टेप बाय स्टेप फॉलो केली तुम्ही तर तुमचं लोणचं अजिबात खराब नाही होणार. दोन वर्ष चांगलं टिकेल ह्या पद्धतीने बनवलं तर.
आणि घरच्या घरी लोणच्याचा मसाला कसा तयार करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. रेडीमेड मसाला न वापरता आपण घरच्या घरी मसाला बनवणार आहोत. त्याच्याने आपलं लोणचं चांगलं टेस्टी होणार आहे आणि टिकाऊ होणार आहे. तर चाळणीमध्ये सगळ्या फोडी काढून घेतलेल्या आहेत आणि हे मिठाचं आणि हळदीचं पाणी एवढं आपलं निघाले ते आपण फेकून द्यायचं आहे, पाणी नाही वापरायचं आहे. आता पुढची स्टेप नंतर दाखवते. आता आंब्यांच्या फोडीचं पाणी चांगलं निथळले, असं पाणी आले बघा. आता हे आपण परातीमध्ये किंवा ताटामध्ये आपण काढून घ्यायच्यात फोडी आणि शक्य असल्यास उन्हात टाका, नाहीतर फॅनखाली सुकवल्या तरी चालतात कपड्यावरती टाकून अशा. तर अशा मोठ्या परातीत किंवा ताटामध्ये घ्यायच्या आहेत अशा फोडी आणि असे सुटसुटीत आपल्याला थोडे सुकत ठेवायचे आहेत. ऊन चांगला भेटत असेल तर दोन तीन तासासाठी सुकवा, आता फॅनखाली सुकवलं तरी चालेल कपड्यावरती असं घेऊन. दोन परातीमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत सगळ्या फोडी. दिवसभरात आपल्याला जेवढं ऊन भेटेल त्या उन्हामध्ये आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत चांगल्या. तर आपण हे आंबे एक दिवस उन्हात वाळवून घेतलेले आहेत बघा, अशा प्रकारे वाळलेले आहेत. सगळं पाणी त्याचा त्याला आटून गेलेलं आहे. आता आंबे असे सुकवल्याने आपलं लोणचं दोन वर्ष चांगलं टिकते, अजिबात बुरशी वगैरे लागत नाही, खराब होत नाही. तर अशा प्रकारे वाळून घ्या. आता आपण मसाला बनवून घेऊया घरच्या घरी लोणच्याचा. दोन किलो आंब्याच्या लोणच्यासाठी हे प्रमाण घेतलेले आहे. ही मोहरीची डाळ घेतलेली आहे पाव किलो, म्हणजे अडीचशे ग्राम अशी मोहरीची डाळ भेटते, कुठल्याही मसाल्याच्या दुकानात तुम्हाला भेटेल. तर पाव किलो आहे ही. ही मिरची पावडर आहे, ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ते कलरवाली, कमी तिखटवाली आहे एकदम. तर ही सुद्धा पाव किलो घेतलेली आहे मी, अडीचशे ग्राम. आणि अख्खी मेथी आहे, हे दोन दोन किलोसाठी मी चार चम्मच घेतलेले आहेत. एक किलोसाठी दोन चम्मच तर दोन किलोसाठी चार चम्मच असे घेतलेले आहे. ही हिंग घेतलेले आहे एक मोठा चम्मच, ही कच्ची बडीशेप घेतलेली आहे एक मोठा चम्मच आणि मीठ घेतलेले आहे चार चम्मच घेतलेले आहे मोठे मीठ, कारण आपण अगोदर लावलेलं होतं आंब्याला मीठ, तर आता चार चम्मच घ्यायचे आहे. तर आता हे भाजून घेऊया आपण मेथी बडीशेप वगैरे गॅसवरती. मी गॅस ऑन करते. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, तर मेथी भाजून घेऊया आपण.
आपण रेडीमेड लोणच्याचा मसाला न वापरता आपण घरच्या घरी बनवणार आहोत. ह्याच्याने मसाला खूप आपला टेस्टी बनते आणि लोणचासुद्धा त्याच्याने खूप छान होते. थोडं भाजून घ्यायचं आहे एखादा मिनिट. तर आपल्याला लोणचं टिकवायचं आहे म्हणून चांगले पदार्थ हे भाजून घ्यायचे, मसाल्याचे पदार्थ. त्याच्याने खमंग पण होते आणि टिकते सुद्धा आपलं लोणचं. मेथी चांगली भाजून झालेली आहे, मी काढून घेते. आता ह्याच कढईत आपण बडीशोप भाजायचे आहे. मीडियम गॅसवरती असे भाजून घ्यायचे चांगलं. हे पण झालेलं आहे बघा, अर्धा मिनिटसुद्धा लागत नाही, लगेच भाजून होते. ते पण काढून घेऊया. बडीशोप भाजून झालेले मी काढून घेते. आता ही मोहरीची डाळ आहे ती सुद्धा भाजून घ्यायची आहे. ओलावा वगैरे असते डाळीला कधी कधी, असे भाजल्याने आपली डाळ चांगली सुटसुटीत होते चांगली. थांब, पण आपण एक ते एक मिनटं चांगली भाजून घेऊया. आता आपली मोहरीची डाळ चांगली भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. आता हे मीठ घेते ते सुद्धा आपण भाजून घ्यायचं आहे. माझ्या पद्धतीने बनवून बघा, नक्की छान होईल तुमचं लोणचं. मी दरवर्षी बनवते, संपत तोपर्यंत माझं लोणचं खराब होत नाही, चांगलं टिकते. तुम्ही सुद्धा बनवून बघा ह्या पद्धतीने. तर मीठ गरम करून घ्यायचं आहे फक्त एखादा मिनिट. तर गॅस बंद करूया. आता मेथी मिक्सरचं भांडं घ्यायचं एक, त्याच्यामध्ये आपण बारीक वाटून घ्यायचं आहे मेथी, बडीशोप, आणि थोडी मोहरीची डाळ वाटायला घ्यायची आहे, बाकीचे आपण अशीच घालायची आहे. दोन तीन चमच आपण वाटून घेऊया या मसाल्यातच, बाकीच्या अख्खीच घालायचे आहे. मी तीन चम्मच घेतलेले आहे वाटण्यासाठी. आता हे पूर्ण बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला, तर मी वाटून घेते. आता हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे मी. मेथी, मोहरीची डाळ आणि बडीशोप बारीक अशी वाटून घ्यायची. आता आपण एका कढईमध्ये दोन वाट्या तेल गरम करायला ठेवलेलं आहे मसाला मिक्स करण्यासाठी. साधारण पाव किलो एवढं तेल आहे, ते कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं ते कसं ओळखायचं, आपण अगदी चिमूटभर अशी मोहरी घ्यायची, तेलावर टाकायची, पटकन अशी वर आली पाहिजे बघा. तर आपल्या इतपत आपलं तेल गरम पाहिजे. आपण गॅस बंद करूया आणि आपण थोडं थंड करून घेऊया, मग त्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे. एवढ्या गरम तेलामध्ये हिंग घातलं तर जळून जाईल, म्हणून थोडं थंड करून घ्यायचं. तर तेल थोडं थंड होऊ द्या. आता आपलं तेल थोडं थंड झालं आहे, आपण हिंग घालूया त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जुनी मोहरीची डाळ घातलेली घेतलेली आहे भाजून, ती घालायची आहे. आणि मसाले वाटून घेतलेले आहेत, मोहरी, मोहरीची डाळ, बडीशोप आणि मेथी दाणे हे वाटून घेतले ते घालायचे आहे. मिक्स करते आणि मीठ घालायचं आहे भाजून घेतलेलं आपण. एकदम छान सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा. आता मिक्स करून घेते आणि हे आता पूर्ण थंड करून घ्यायचं आहे, मग आपण मिरची पावडर घालायची याच्यामध्ये.
तर गरम तेलामध्ये कधीच मिरची पावडर घालायची नाही, तर काळी पडते ती आणि लोणच्याचा कलर आपला चांगला आहे. ते सगळं कालवून झालेलं आहे. आता आपण पूर्ण थंड करून घेऊया, मग मिरची पावडर मिक्स करूया याच्यामध्ये. आता हे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची पावडर घालूया. मी दोन किलोच्या प्रमाणात हे मसाला तयार केलेला आहे. तुम्हाला जास्त बनवायचा असेल तर तुम्ही जास्त ह्याच्या डबल घेऊ शकता. तर मिरची पावडर घालते मी, चांगलं मिक्स करून घेऊया. आता मी हाताच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घेते. आता लोणच्याचा मसाला आपला तयार झालेला आहे. खार बोलतो ना आपण लोणच्याचा, तो तयार झाला आहे. पण आपण एक आंबे सुकवून ठेवलेले आहेत ते मिक्स करूया याच्यामध्ये. आता मसाल्यामध्ये आता कालवून घेऊया. असं मसाला जास्तच पाहिजे आपल्या लोणच्यामध्ये. जेव्हा तो मुरतो ना एका महिन्याने किंवा पंधरा दिवसांनी, तेव्हा असं छान दिसतो. आता अशा टाईपची एक बरणी घ्यायची काचेची, चांगली स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळून घ्यायची. ओलावा अजिबात नाही पाहिजे बरणीला, एकदम ड्राय करून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये लोणचं भरायचं आहे. आता आपण बरणीमध्ये भरूया. हाताच्या साहाय्याने मी भरते. म्हणजे लोणचं सगळं भरले बरणीत, असं चांगलं दाबून घ्यायचं आहे, असं दाबून भरायचं आहे चांगलं.
तर आपलं लोणचं भरलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालायचं आहे. बोटा असे वरपर्यंत असं तेल घालायचं आहे. लोणचं खाली पाहिजे आणि दोन बोटाच्या वरती तेल पाहिजे. आता अर्धा किलो आपण तेल गरम करून एकदम थंड करून घेतलेलं आहे. आता हे आपण लोणच्यामध्ये ओतायचं आहे तेल. असं चांगलं भरून घ्यायचं बरणीमध्ये आधी आणि तेल थंड करून याच्यामध्ये ओतायचं आहे. तर जवळजवळ एक इंच तरी असं वर पाहिजे तेल लोणच्याच्या. इतपत आपण तेल घाल घालायचं आहे आणि असं बंद करून ठेवायचं आहे. एअरटाईट बरणीमध्ये भरून बंद करून ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस दिवस असं ठेवायचं आहे, नंतर काढायचं आहे. तर अशा प्रकारे मी दोन किलोच्या प्रमाणात आंब्याचं लोणचं तयार केलेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि Koli Kitchen Recipesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.